आज आपल्या सोबत आजच्या या पॉडकास्टमध्ये आहेत Virbac Animal Health India Private लिमिटेडचे आदरणीय विजयकुमार कुंभार सर.
प्रत्येक गोष्ट कंपनी मला हळूहळू शिकवत गेली, त्याच्यामध्ये इंटरेस्ट क्रिएट होत झाला, सक्सेस मिळत गेला. वीस वर्षाचा प्रवास या कंपनीमध्ये अतिशय आनंदानं व्यतीत केलेला आहे.
जसं सर आपले जे शेतकरी पशुपालन करतात त्यांना हा पशुपालन व्यवसाय करत असताना खूप साऱ्या अडीअडचणी येतात, ती जी समस्या आहे तर ती सोडवण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे प्रयत्न केले?
राईट. दूध म्हटलं की तुमच्या आमच्या शरीराला आवश्यक असणारे सगळे घटक त्या दुधातून मिळतात.
येस, मिळतात.
चाऱ्याचं नियोजन जर चांगलं असेल तर त्या ॲनिमलची हेल्थ पण चांगली राहते.
बरोबर.
कडबा कुट्टी किंवा कडबा जर दिला गेला तर थोडंसं पर्सेंटेज जरी ड्राय पावडरचं दिलं, वाळलेल्या चाऱ्याचं दिलं तर शंभर टक्के त्या दुधाच्या क्वालिटीमध्ये फरक पडला जातो.
येस.
तर त्याच क्वालिटी क्वांटिटी दुधाला चांगला दर भेटेल आणि दोन पैसे शेतकऱ्याला जास्त भेटेल. जास्त प्रमाणात पाऊस पडला की ॲनिमलला स्ट्रेस मिळतो.
येस.
जर स्ट्रेसफुल एन्व्हायरमेंटमध्ये जर ॲनिमल असेल तर ती कपॅसिटीमध्ये दूध देत नाहीये. हा बघा, गोचीड हा प्राणी म्हणजे सर्व प्राण्यांना एकतर घातक आहेच आणि दुधाचा व्यवसाय तसा जर आपला पाहिला, जगातील सर्वात जास्त दूध उत्पादन करणारा आपला देश आहे.